सगळ्यांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पाहिजे. हनुमान चालीसा बोलणारी नवनीत राणा पाहिजे. हनुमान नरेंद्र मोदी याच्यासाठी पाहिजे का नरेंद्र मोदी आल्यापासून कुठं बॉम्बस्फोट झाले नाही, नरेंद्र मोदी आल्यापासून कुठं अजमल कसाब घुसला नाही, नरेंद्र मोदी आल्यापासून भारत आबाद झाला, 16 नंबरवरून 5व्या नंबरवर आला. आणि जो पाकिस्तान श्रीमंत होत होता काँग्रेसच्या मुळं, नकली नोटा छापण्यामुळं, ड्रगमुळं, शस्त्रास्त्रामुळं तो पाकिस्तान बर्बाद झाला. आणि म्हणून 4.5 घरकुलं देणारा, 9.5 कोटी पाण्याचं कनेक्शन देणारा, 10 कोटी गॅसचं सिलेंडर देणारा, 80 कोटी लोकांना राशन देणारा आणि दादा 50 कोटी महिलांचं खातं काढणारा, पोरांना मुद्रा लोन देणारा, आमचे टपरीवाले त्यांना स्वनिधी योजना देणारा सगळ्यांना पाहिजे. पाहिजे का नाही पाहिजे? अरे एक डोक्याला ताण द्या ना. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जर सोडले तर राहुल गांधीला प्रधानमंत्री कराल का? कराल का? कराल? कोणी हात वर तर करा राहुल गांधीसाठी एखादा तरी. राहुल गांधीला प्रधानमंत्री कराल का? लालूच्या पोराला कराल का? स्टॅलिनला कराल का? मग आपल्या समोर कोण सापडते प्रधानमंत्री करायसाठी? कोण आहे? कोण सांगा. मोदी आहे. मोदी आहे. आणि त्या मोदी जर असेल, मी राज्यसभेचा खासदार आहे. ऐका ऐका, राज्यसभेचा मी खासदार आहे. मला मंत्र्याकडून काम करायचं असलं तर जी महिला सातत्यानं मंत्र्याकडे सातत्यानं अर्ज करून अमरावतीचा विकास करते, वर्धेच्या खासदार रामदास तडस, नवनीत राणा अमरावतीची खासदार आणि मी राज्यसभेचा खासदार असलो तर तिघाच्या ताकदीनं अमरावतीचा विकास दादाच्या पश्चिम महाराष्ट्रात होईल ना? मग हे दोन्ही खासदार, तिकडे रामदास तडस, इकडे नवनीत राणा. नवनीत राणाचं तर नशीब खूप चांगलं आहे. बाबासाहेब आंबेडकर एक बोट दाखवतात. किती बोट दाखवतात? एक बोट दाखवतात. बाबासाहेब आंबेडकरनं कधी असं केलं का? असं कधी केलं नाही. एक बोट दाखवतात. नवनीत राणाचा नंबर कमळाचा कोणत्या नंबरचा आहे? एक नंबर. एक नंबरचं बटन दाबा. नवनीत राणांकडून डायरेक्ट मोदीजीला मतदान करा, 26 तारखेला मतदान करा. कमी होते, बाकीच्यांचं जास्त होते. आपल्याला समान नागरिक कायदा आणायचा आहे. आणायचा आहे का नाही? आणायचा आहे. भाजपच्या जाहीरनाम्यात लिहिलं आहे. आणि समान नागरिक कायद्यासाठी, विकसित भारतासाठी ऊन असो, लग्न असो आणि नवनीत राणा यांना विजयी करा, एवढीच विनंती करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
धन्यवाद बोंडे साहेब. खऱ्या अर्थाने मंडळी, कार्यक्रम अतिशय वेळेत आणि मिनिट टू मिनिट चालवायचा प्रयत्न चालू आहे दादा, पण तुमच्यावरती प्रेम इतकं लोकांचं आहे की तुमच्या सत्कारासाठी तब्बल 80, आदरणीय अजित दादा, तुमच्या सत्कारासाठी तब्बल 80 चिठ्ठ्या आल्या. म्हणजे मला आश्चर्य वाटतं, कॉलेजमध्ये पण एवढ्या चिठ्ठ्या मिळाल्या नाही जेवढ्या चिठ्ठ्या आता येतात. पण त्या चिठ्ठ्या देणाऱ्यांना नम्र विनंती, हा कार्यक्रम सन्मान सोहळ्याचा नाही, आपल्याला बहुजनमधल्या कर्तृत्वान मान्यवरांचा सत्कार घेण्याचा आहे. त्यामुळे निश्चितच यानंतर आपण त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला सगळ्यांना मनोगत ऐकायचं आहे. सहर्ष आमंत्रित करते अमरावती जिल्ह्याच्या खासदार असलेल्या आणि आगामी निवडणुकीसाठी सज्ज असलेल्या अमरावती जिल्ह्याच्या स्नुषा श्रीमती नवनीतजी राणा.
जय श्रीराम. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते आणि आदरणीय मंचावर उपस्थित आमचे सगळे मान्यवर, आमचे या राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे आदरणीय, जे बोलतात ते करतात असे नेते आमचे अजितदादा पवार, चित्राताई वाघ, ताई चांगले चांगले घाबरतात तुम्हाला. आमची चित्राताई, आमचे माजी पालकमंत्री, माजी कृषी मंत्री, आत्ताचे राज्यसभा मेंबर आमचे अनिलदादा बोंडे, प्रवीणदादा पोटे, आपले बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवीजी राणा, चंद्रकांत दादा ठाकरे, जिल्हा परिषद अध्यक्ष वाशिम, हेमंत दादा काळमे, सुरेखाताई ठाकरे, निवेदिताई चौधरी, संगीताताई शिंदे, बाळासाहेबजी वानखडे, रश्मीताई जाधव, पौर्णिमाताई सवई, लताताई देशमुख, चेतनजी पवार, संजय दादा तटे, नितीन दादा धांडे, देशमुख महाराज, सुरेखाताई लोंगारे, रणजित दादा बंड, नानक रामजी नेभनानी, किरणताई मोहल्ले, डॉक्टर गणेशजी खारकर, बापूसाहेब देशमुख, आमचे काका आणि जयंतराव काका वानखडे, राऊत काका, सुमतीताई ढोके, आशिषदादा अतकरे, विजयदादा राऊत, संध्याताई टिकले, विवेकदादा, दादा, अजयजी सारसकर, संजय दादा जाधव, विजयदादा जाधव, राजूदादा जाधव, ललित दादा समदुरकर, मंगेश दादा हिंगोले, सुनंदाताई खरड आणि सगळे मान्यवर जेवढे मंचावर आहे. जर कोणाचं नाव चुकलं असेल तर माफ करा, पण आपल्या प्रत्येकाची उपस्थिती आज अमरावतीमध्ये हे दाखवत आहे की आम्ही सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहे, की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी या राज्याची निर्माण केली तेव्हा जातीपाती न पाहताना फक्त त्या विचारावर चालणारे आपण सगळे आज खूप नवीन आहे. 5 वर्ष मी या क्षेत्रात आणि तेव्हापासून ते आतापर्यंत प्रत्येक गल्लोगल्ली फिरणं, गल्लोगल्लीपासनं तर शेतकऱ्यांचे बांधापर्यंत पोहोचणं, शेतकऱ्यांच्या अडचणीपासनं तर माझे मेलघाटचे आदिवासी लोकांपर्यंत पोहोचणं, 75 वर्षामध्ये जे इतिहासमध्ये कोणी काम करू शकत आणि त्याला पाठपुरावा करून माझ्या अमरावतीपर्यंत कसं मी काम करू शकते ते गेल्या 10-12 वर्षापासून कंटिन्यू काम करत आहे. नवनीत राणा मोठ्या नावाची गरज नाही आहे, नवनीत राणा मोठी नाही आहे. नवनीत राणा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून या जिल्ह्यासाठी दिवस रात्र एक करत आणि रक्ताचा पाणी या जिल्ह्यासाठी दिलेला आहे. आणि कोणी जर म्हणत असेल की नवनीत राणाला पाडा, बरेचसे नेते एक मंडळी एक झाली आहे, आपल्यालाही अनुभव येत आहे. ज्या पद्धतीने बारामतीमध्ये, बारामती पूर्ण देशामध्ये ज्याला स्वर्ग मानल्या जाते की विकासाची सगळ्यात मोठी नांदी आणि सगळे फोटो सेशन करून मोठे मोठे टीव्हीवर दाखवत आहे की काही करा, कोणाला निवडून आणा, पण आमच्या बहिणीला पाडा. त्याच पद्धतीचा राजकारण माझी अमरावतीमध्ये चाललं आहे की सगळे नेते विरोधी पक्षाचे एक झाले आहे, घड्याला निवडून आणा म्हणते पण नवनीत राणाला पाडा. या पद्धतीचा राजकारण चाललं आहे. अरे नवनीत राणा खासदार बनली पाहिजे, त्याच्या मागचा स्वार्थ एवढाच आहे, कारण देशावर बसणारे नरेंद्र मोदीजी परत 2024 मध्ये देशावर बसणार आणि प्रधानमंत्री होणार आहे. विकास करिता या जिल्ह्याकरिता जर आपल्याला काम करून आणायचं आहे, घडून आणायचं आहे आणि चेन जर आपण पक्की ठेवली तिथे आमचे नरेंद्र मोदीजी आणि अमरावतीमध्ये जर त्यांच्या सिंबलवर निवडून आलेली खासदार जर असली तर येणाऱ्या भविष्याचे आमचे मुलं पुण्यात जातात, औरंगाबादला जातात, मुंबईला जातात, हैदराबादला जातात काम करण्यासाठी. येणाऱ्या भविष्यामध्ये आमचा विजन आहे. मी नवीन जरी असली राजकारणामध्ये गावागावात राजकारणी जसं पेरतात ते पेरणं तर मला नाही आला, पण मला विकास कसा करायचा, पोटतिडकीने पार्लमेंटमध्ये माझ्या क्षेत्राच्या विकासाबद्दल मी कसे माझे प्रश्न मांडले पाहिजे. मला माहिती आहे, दादांनी म्हटलंय की प्रश्न मांडण्यासाठी फक्त प्रश्न मांडण्याने विकास होत नाही.
पण त्याच्यासाठी जे पोटतिडकीने त्या पार्लमेंटमध्ये स्वतःला लहान समजून प्रत्येक मोठ्या नेत्यांपर्यंत जाणं, त्यांच्या ऑफिसपर्यंत जाणं, माझ्या टेक्सटाईल पार्कसाठी एक वर्ष संघर्ष केला मी. जेव्हा मोठे मोठ्यांनी तिथे बोलले, एक निर्दलीय खासदार म्हणून जेव्हा तिथे मी उभे राहून पार्लमेंटमध्ये बोलत असताना तर सगळे माझ्या चेहऱ्याला पाहत होते की हे एकटी आहे, पण आपल्या क्षेत्राच्या प्रत्येक प्रश्न त्या पार्लमेंटपर्यंत पोहोचवते आणि प्रत्येक मंत्र्यांचे ऑफिसपर्यंत जाते. ती पोटतिडकी या जिल्ह्यासाठी मी गेल्या 5 वर्षापासून दिलेली आहे. माझा विरोधकांना एवढाच सवाल आहे, महिला म्हणून मी माझं कधी मैदानात उतरली तर महिला काय आणि पुरुष काय. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा मैदानात होते तेव्हा त्यांनी पाहिलं नाही मागे किती सपोर्ट करणार आहे आणि समोर किती विरोधक उभे आहे. मैदानात उतरलो तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखी मयान हातात घेऊन उतरतो, गरज पडली तर मयानातून तलवार काढणं सुद्धा आमची आई जिजाऊंनी जर छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवली आहे तर त्याच आई जिजाऊचे लेकरू आम्ही आहे. आणि त्याच विचाराने या क्षेत्रामध्ये मी काम करत आहे. ज्या ट्रायबल एरियामध्ये साधा आमदार त्या क्षेत्रामध्ये पोहोचू शकत नाही, प्रत्येक कोणे कोणेपर्यंत पोहोचून 75 वर्षामध्ये जे जे समस्या 6 रोड पासनं 24 गावामध्ये जे लाईटची समस्यापासनं कनेक्टिव्हिटीच्या ट्रायबल क्षेत्रामध्ये जे जे समस्या केंद्रातून खेचून आणू शकली ते प्रत्येक गोष्टी मी माझ्या जिल्ह्यात केले आहे. 33 महिन्याची सरकारमध्ये आमचे अमरावतीचा एअरपोर्ट उद्धव ठाकरेजींनी स्क्रॅपमध्ये टाका म्हणून आदेश त्या अधिकाऱ्यांना दिला आणि त्या अधिकाऱ्यांनी जेव्हा मला फोन केले की ताई आता जर तुम्ही मॅडम हिचा पाठपुरावा केला नाही तर आपल्या अमरावतीचा एअरपोर्ट कधी होणार नाही. त्या एअरपोर्टचा पाठपुरावा केला आणि येणाऱ्या काही महिन्यामध्ये या 2024 मध्ये त्या एअरपोर्टची सुरुवात होईल आणि माझी अमरावती उडान भरण. तेवढा शब्द मी तुम्हाला एज ए जिम्मेदार व्यक्ती या जिल्ह्याची म्हणून आपल्याला देते. त्याच्यासोबत टेक्सटाईल पार्क, आमचे शेतकरी आता कालच आमच्या दर्यापूरमध्ये आमच्या आदरणीय नेत्यांचं देवेंद्र फडणवीसजींचं भाषण झालं आणि जेव्हा त्यांनी आमची तळमळ पाहिली की आमच्या शेतकऱ्यांची परिस्थिती खूप काही चांगली नाही आहे, त्याकरिता आपण काय मदत करू शकतो, या आचारसंहितामध्ये आम्ही काही अनाऊन्स करू शकत नाही, पण कपास आणि सोयाबीनचे मालाला जे भाव भेटले नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांचे हाल होत आहे, जेव्हा आम्ही त्यांचे पुढे हे सगळी गोष्टी ठेवली तर त्यांनी मंचावरनं अनाऊन्स केले की आचारसंहिता लागायचे पहिले आम्ही या राज्यासाठी 4000 कोटीचं प्रावधान फंडामध्ये केलेलं आणि आमच्या शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. ते शब्द आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी आम्हाला सगळ्यांना आश्वस्त केला की तुम्ही तुमच्या मैदानात खुलेआम जाऊन शेतकऱ्यांना सांगू शकता की 4 जूनला जेव्हा आमची आचारसंहिता संपन त्यापासनं तिची प्रोसिजर आम्ही ऑन रोड बोर्डवर आणू आणि सगळ्यांना मदत करण्याचं काम करू.
मी आपल्या सगळ्यांना विनंती करीन, जेवढेही इथे लोक उपस्थित आहेत, इथे सगळे नेते आणि हा दादा, आपण बोंडे दादांनी मला म्हटलं की पोटे भाऊला आपण पाणी दिलं, मलाही पाणी पाजा. मी या मंचावर सगळ्यात लहान आहे दादा, मला काहीच फरक पडत नाही. आणि तुम्ही ज्या पद्धतीने इमानदारीने माझ्यासाठी काम करताय, मला धीर भेटताय की मी या मैदानात एकटी नाही आहे, या मैदानात महिला म्हणून लढत नाही आहे. कारण 5 वर्ष जेव्हा मी काम केलं त्याच पोटतिडकीने या मैदानामध्ये मी आज सुद्धा उभी आहे. आणि मी सगळे कार्यकर्ता, माझे पदाधिकारी, आमच्या भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक व्यक्ती, राष्ट्रवादीचं दादा नेहमी हे राहिलं होतं की 14 मध्ये तुम्ही मला साथ दिली, 19 मध्ये तुम्ही आम्हाला समर्थन दिलं आणि आज सुद्धा जेव्हा मी इलेक्शन लढत आहे तर आज सुद्धा आपण प्रचाराला माझ्या अमरावतीमध्ये आहे. तर हा सगळी गोष्टी आम्हाला आमच्या आशीर्वादाच्या रूपाने अमरावतीला आणि मला सुद्धा आपल्या माध्यमातून इथे भेटलेली आहे, त्याच्याबद्दल आपल्या मनापासून मी धन्यवाद करत. आणि जेवढेही माझे अमरावतीकर इथे उपस्थित आहे, नवनीत राणा, गाडगे महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, जेवढेही लोक संत आमच्या अंबानगरीमध्ये झाले त्यांनी कधीही जातीचं राजकारण केलं नाही. आमचे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणायचे की माणूस द्या, माझा माणूस द्या, आणि त्या माणुसकी या नात्याने या क्षेत्रामध्ये मी काम करत आहे. कोण कुठे पोचला आणि कोण कोणाला खाली पडायचं आहे त्याच्यासाठी नवनीत राणा नाही, नवनीत राणा या क्षेत्रामध्ये आहे. ते माझी येणारी पिढी म्हणजे माझी युवकांचं भविष्य मी कशी सुरक्षित केली पाहिजे, नागपूरवरनं अमरावती मेट्रो कशी आली पाहिजे, टेक्स्टाईल पार्कमध्ये 2 ते 3 लाख मुलांना रोजगार कसा भेटला पाहिजे, येणाऱ्या भविष्यामध्ये पायलट ट्रेनिंग अकॅडमी साऊथ एशियाची जे सगळ्यात मोठी पायलट ट्रेनिंग अकॅडमी आपण अमरावतीमध्ये आली ते लवकरात लवकर चालू कशी केली पाहिजे, स्काय वॉक माझे टुरिझमच्या हिशोबाने ट्रायबल एरियामध्ये ते स्काय वॉक कसं सुरू झालं पाहिजे. दादानी मागे फायनान्स मिनिस्टरचे नात्याने आमची जेव्हा मीटिंग घेतली तेव्हा यांनी म्हटलं की ट्रायबल एरिया असल्यानंतर तिथे टुरिझमच्या हिशोबाने आपल्याला काय करता येईल त्याकरिता तुम्ही मला सांगा. आणि त्याच्यासाठी आम्ही तेव्हा मी त्यांना विनंती केली की केबल कार हा खूप आवश्यक आहे. ट्रायबल एरियामध्ये झू जर आपण नागपूर सारखं केलं तर येणाऱ्या भविष्यामध्ये टुरिझमचा सगळ्यात मोठं स्थळ ही माझी अमरावती होईल आणि त्या माध्यमातून माझी अमरावतीमध्ये सगळ्यात मोठा रेव्हेन्यूचा सगळ्यात मोठं साधन आपण उपलब्ध करून देऊ शकतो. येणारी पिढी जी आमचे मुलं आहेत त्यांच्या हाताला बरेचसे रोजगार भेटतात, ते विजन घेऊन या क्षेत्रामध्ये मी काम करत आहे. कोणी कितीही टीका टिप्पण्या केल्या, चित्राताईंनी म्हटलं की मी काय बोलवलं होतं, ताई, मला कधीही कोणाला अपमान करण्यात इंटरेस्ट नसते, कारण की मी आई जिजाऊ मातेचे विचारावर चालणारी आहे, रमाईचे विचारावर चालणारी आहे. अंबानगरीमध्ये कोणीही आला त्यांचे आम्ही नमस्कार करून त्यांचं स्वागत करतो. पण बरेचसे लोक हे विसरून जातात की त्यांनी महिलातून जन्म घेतला आणि महिलांचा सन्मान करणं ही आमच्या देशाची संस्कृती आहे. पण बरेचसे लोक ते विसरून आणि बरेचसे त्याच्यामध्ये आनंद घेताना आपल्याला बरेचसे दिसतात. मी आपल्याला एवढीच विनंती करीन की आज अजितदादा शेवटचे 3-4 दिवस उरले आणि ते प्रचाराला इथे आले, ते आशीर्वाद देण्यासाठी इथे आले. त्यांच्या मनापासून आपण धन्यवाद करू. आज डॉक्टर पंजाबराव देशमुखजींना जेव्हा पार्लमेंटमध्ये आम्ही बोलत असताना मी सगळ्या नेत्यांसोबत बोलली की पहिले कृषी मंत्री म्हणजे आमचे डॉक्टर पंजाबराव देशमुखजी आमच्या इकडचे जेव्हा कृषी मंत्री झाले ते पहिले होते. त्याच्यानंतर कधीही या क्षेत्रामध्ये कधीही केंद्राचा कोणताही मंत्रालय आला नाही. आणि त्या नाते जेव्हा पंजाबराव देशमुख शिक्षण संस्थांचे सगळे लोक मला भेटले, त्यांनी म्हटलं सगळे खासदार जातात पण कधीही कोणी हे मांग करत नाही की पंजाबराव देशमुखजींना भारतरत्न मिळावे. त्याकरिता तुम्ही तिथे आवाज उचला आणि ती आवाज मी त्या पार्लमेंटमध्ये उचलली होती की जे कृषी मंत्रीचा अभिमान पूर्ण महाराष्ट्राला आम्हाला आहे, असे आमचे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न भेटला पाहिजे, त्याकरिता सुद्धा आपण आवाज उचलली. मी आपल्या सगळ्यांना विनंती करत की या मैदानात मी खूप पोटतिडकीने काम केलं आहे. माझा लक्ष फक्त विकास आहे, कोणाला पाडायचा आहे ते उद्देशाने या क्षेत्रामध्ये नाही आहे, पण माझ्या जिल्ह्याचा विकास आपल्याला करून घ्यायचा आहे, त्या उद्देशाने या क्षेत्रामध्ये मी आहे. मी आपल्याला एवढीच विनंती करीन, किती लोकांना असं वाटतंय की या मतदारसंघाला 2024 मध्ये मी परत एकदा रिप्रेझेंट केला पाहिजे आणि अमरावतीची आवाज त्या पार्लमेंटमध्ये मी बनली पाहिजे, त्यांनी हात वरती करून मला आशीर्वाद द्या. जब इतनी बड़ी ताकद मेरे पीछे है
देशमुखांना भारतरत्न मिळालंच पाहिजे.
आणि मी तसंही कोणाला जास्त घाबरत नाही, कारण माझे काही 2 नंबरचे धंदे नाही आहे, 2 नंबरचे काम नाही आहे. मी एकच नंबरवाली आहे आणि एकच नंबरच्या हिशोबाने जीवनामध्ये काम केलेलं आहे. मी कोणालाही घाबरत नाही. देवाला सोडल्याशिवाय मी आयुष्यामध्ये कधीच कोणाला घाबरली नाही. घाबरली असती तर 14 दिवस जेलामध्ये गेली नसती, घाबरली असती तर या पार्लमेंटमध्ये इंडिपेंडंट निर्दलीय कधी उभी राहिली नसती. म्हणून आपल्या सगळ्यांचा प्रेम आणि आशीर्वाद माझ्या डोक्यावर असंच राहू द्या, मी एवढीच विनंती करीन. आणि ज्या संस्थांनी आज कार्यक्रम घेतला त्यांच्या मी मनापासून अध्यक्षांचा, उपाध्यक्षांचं, कार्यकर्त्यांचं मनापासून मी खूप खूप धन्यवाद करत की आपण या अमरावतीच्या विकासाकरिता आम्हाला इथं बोलवलं, आम्हाला सन्मान केला, त्याच्याबद्दल आपल्या मनापासून सगळ्यांचे मी धन्यवाद करते. आणि जेही 40 लोकांचे आज सत्कार या सांस्कृतिक भवनमध्ये होणार आहे त्यांना मनापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा देते. आणि आपलं प्रेम माझ्या पाठीशी असंच राहू द्या. अमरावती में क्या खिलने वाला है? ऐसा हाथ वरती करून दाखवा मला, काय क्या खिलने वाला है? अमरावती देशाचे प्रधानमंत्री कितवे नंबर? एकच नंबर. अमरावतीकर. आणि अमरावतीच्या विकासाचा नंबर सुद्धा एक आहे. आणि 26 तारखेला नो लग्न, पहिले मतदान या देशाकरिता आणि या देशासाठी काम करणारे निष्ठावान आमचे एकमय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींकरता आपल्या सगळ्यांना एकजूट होऊन या कमला चिन्हावर 1 नंबरची बटनला मतदान करून या देशाच्या प्रगतीमध्ये आपले अमरावतीचा वाटा हा राहिला पाहिजे. त्याकरिता आपण सगळ्यांनी एकत्रित या एवढीच विनंती करते आणि माझ्या शब्दाला इथेच विराम करते. खूप खूप धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
खासदार डॉक्टर अनिल बोंडेजी, ज्यांनी आता आपल्या पुढे विचार मांडले ते महायुतीचे उमेदवार भाजपाचे नवनीत राणाजी, विधिमंडळातील माझे सहकारी रवी राणाजी, प्रवीण पोटेजी, चित्राताई वाघ, सुरेखाताई ठाकरे, निवेदिताताई चौधरी, हेमंतजी काळमे, पौर्णिमाताई सवाई, किरणताई महल्ले, नितीन दांडे, संजय जाधव, संतोष महात्मे, चंद्रकांत ठाकरे, वसंतराव विकटकर, कृष्णा अंधारे, निखिल ठाकरे, शोभनाताई देशमुख, ॲडव्होकेट बाबुराव बेलसरे, आचार्य सागर महाराज देशमुख. महामोर्चामध्ये जे जे पक्ष सहभागी झाले त्या सर्व राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आजच्या सभेच्या निमित्तानं, मेळाव्याच्या निमित्तानं ज्यांनी हे सगळं ऑर्गनाईज केलेलं आहे ते संयोजनामध्ये काम करत असणारे सगळे माझे सहकारी, पत्रकार मित्र, जमलेल्या बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, आज महावीर जयंती, सुरुवातीलाच महावीर जयंतीच्या आपल्याला सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर संपूर्ण देशामध्ये निवडणुकीची धामधूम चालू आहे.
आणि त्याच्यामुळे साहजिकच या अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्तानं मी आपल्या परिसरामध्ये आलेलो आहे. आपण सगळ्यांनी स्वागत केलं त्याबद्दल सुरुवातीलाच आपल्याला धन्यवाद देतो. निसर्ग संपन्न अमरावतीच्या भूमीत होत असलेल्या या महायुतीच्या मेळाव्यामध्ये आपण सगळेजण इथं आला, अनेकांची भाषणं ऐकली. अमरावतीच्या विकासाची आस असणाऱ्या आणि देशाच्या विकासाकडे घेऊन जाण्याची इच्छा असणाऱ्या आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांना देशाचं, भारत देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी सज्ज असणाऱ्या आपल्या सर्वांचं मी मनापासून कौतुक देखील करतो, अभिनंदन देखील करतो. अमरावती जिल्हा तसं संत महापुरुषांचा जिल्हा, संत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा महाराज, संत गुलाबराव महाराज आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या सहवासाने आणि यांच्या कर्तृत्वाने पावन झालेल्या भूमीला मी प्रथम वंदन देखील करतो. या महापुरुषांना सर्वांना अभिवादन देखील करतो. अमरावती जिल्ह्यामध्ये मगाशी बोलत असताना काही माझ्या सहकारी मित्रांनी सांगितलं, पर्यटनाच्या विकासाला वाव इथं मोठ्या प्रमाणात आपल्याला देता येतोय. इथं मेळघाट असेल, माझं चिखलदरा असेल, इथं कौंडण्यपूर असेल, ही प्रसिद्धी ठिकाण आहे. आणि या ठिकाणच्या पर्यटन विकासातून इथं उद्योग, इथं रोजगार याची निर्मिती करण्याचा राज्य सरकारचा, आमचा सगळ्यांचा महायुती सरकारचा प्रयत्न आहे. एकनाथराव शिंदेजी असतील, देवेंद्रजी फडणवीसजी असतील, मी असेल आणि माझे आमचे सगळ्यांचे काम करणारे मंत्रिमंडळातील सहकारी असतील, हे सगळेजण त्याकरता प्रयत्न करतायत. अमरावती जिल्ह्यातल्या नागरिकांच्या जिव्हाळ्याची कामं होण्याच्या करता जिल्ह्यामध्ये सुरू असलेले महत्वाचे प्रकल्प, महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण करण्याच्या करता तसंच नवीन प्रकल्प देखील माझ्या या अमरावती भागामध्ये आले पाहिजे आणि जिल्ह्याचा नाव विकास झाला पाहिजे, ते आणण्याच्या करता अमरावती लोकसभा मतदारसंघातून धडाडीचा उमेदवार म्हणून नवनीत राणा यांना प्रचंड बहुमताने घड्याळाच्या, कमळाच्या, कारण महायुतीमध्ये कमळ पण आहे, घड्याळ पण आहे, धनुष्यबाण पण आहे. आणि काल आपल्या पंतप्रधानांनी परभणीला सभा घेतली, ते आपले महादेव जानकरांची शिट्टी देखील, पोलीस वाजवतात ती शिट्टी देखील आहे. आणि आता दोन सभा घड्याळाच्या घेऊन आल्यामुळे घड्याळ लक्षात तोंडामध्ये आलं, परंतु हे सगळी चिन्ह एकमेकांना सपोर्ट करणारी चिन्ह आहे. या चिन्ह महाराष्ट्रामध्ये जिथं कुठं असतील त्याचं बटन दाबलं की ते मत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना मिळणार. त्याकरता आपल्याला सगळ्यांना कष्ट घ्यायचे, काम करायचे. मित्रांनो, अमरावती लोकसभा मतदारसंघातल्या विरोधकांची काय परिस्थिती आहे त्या खोलामध्ये मी जात नाही. मी फार कोणावर आरोप प्रत्यारोप करणारा कार्यकर्ता नाही, मी विकासाचं बोलणारा कार्यकर्ता आहे. आज देशामध्ये देखील विकास पुरुष या नात्याने नरेंद्र मोदी साहेबांच्याकडे त्या ठिकाणी बघितलं जातं. त्याच्यामुळं मगाशी चित्राताईंचं मी भाषण ऐकलं, इतर माझ्या सहकाऱ्यांचं भाषण ऐकलं, त्यांनी काही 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 मुद्दे उपस्थित केलेले होते, त्याला तोडीस तोड जबाब देण्याचं काम केलेलं आहे. त्याकरता मी अधिक त्याच्यामध्ये वेळ घेऊ इच्छित नाही. परंतु आपण निवडून दिलेल्या महायुतीचे उमेदवार भाजपचे आपले कमळाचं फुल घेऊन हे दिल्लीला आपले प्रश्न समस्या मांडण्याच्या करता चाललेले. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेली विकासाची गंगा गेले 10 वर्ष आपण सगळेजण पाहतोय. आपल्या अमरावतीपर्यंत ती गंगा पोचवायची आणि आपल्या अमरावतीचं नाव देखील आपल्याला देशामध्ये मोठं करायचंय. देशाचा गौरव जगामध्ये वाढवण्यासाठी पुन्हा एकदा या देशाच्या 135 कोटी जनतेची सूत्र ही तमाम भारतीयांना ही मोदी साहेबांच्याकडे देण्याची गरज आहे. मी इतके दिवस 14लाही मोदी साहेबांना विरोध केला, त्यावेळेस नवनीत राणा आमच्या पक्षाच्या उमेदवार होत्या. 2019ला देखील मी विरोध केला, त्यावेळेस आम्ही जी आघाडी केलेली होती त्या आघाडीचे उमेदवार या नात्याने त्याच्यामध्ये त्यांना मी राष्ट्रीय युवा स्वाभिमानी पार्टी, मला रवी राणा म्हणाले की दादा ही मी पार्टी काढलेली आहे, त्या पार्टीतलं मी उभं करतो, तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा द्या. तशा पद्धतीने आम्ही पाठिंबा दिला, त्या निवडून आल्या. परंतु मित्रांनो, मी एक बघितलं, मी अनेक वर्ष जवळपास 91 साली मी पहिल्यांदा खासदार झालो आणि लगेच सुधाकर नाईकांच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री मला केले. तेव्हापासून आजपर्यंत मी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काम करत असताना तुम्ही पाहताय 33 वर्ष झाली, काही थोडा काळ झालेला नाही. आणि त्यामध्ये हे काम करत असताना मी अनेकांना जवळनं बघितलं. परंतु मित्रांनो, त्या काळात मी खासदार ज्यावेळेस झालो तेव्हा PV Narasimha Rao आपल्या रामटेकमधून निवडून आलेले होते, त्याच्या आधी ते आले होते, नंतर ते पंतप्रधान झाले. आणि त्या पंतप्रधानापासून मी आता नरेंद्रभाई मोदींची पण कारकीर्द सगळ्यांची बघितली. 10 वर्ष नरेंद्रभाईंची बघितली, 10 वर्ष डॉक्टर मनमोहन सिंगांची बघितली, वाजपेयी साहेबांची एकदा 13 दिवसाची, 13 महिन्याची आणि 5 वर्षाची बघितली. त्याच्या आधीच्या काळामध्ये जे जे कोणी पंतप्रधान झाले त्या सगळ्यांची कारकीर्द बघितली. परंतु मित्रांनो, तुमच्या माझा देश 18 पगड 12 बलुतेदारांचा देश आहे. इथं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आहेत. हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना महाराजांनी कधी जातीपातीचा, नात्यागोत्याचा विचार केलेला नव्हता. महाराजांनी सर्वांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. सगळ्या मावळ्यांना त्यांनी एकवटलं आणि त्याच्यातला इतिहास निर्माण केला. हा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आज देखील महाराजांचा इतिहास ऐकल्यानंतर आपली छाती फुलून येते. मी हा निर्णय, मी विकासाच्या मागे जाणारा कार्यकर्ता आहे. मी अनेकदा आमच्या सहकाऱ्यांना सांगितलं, वडीलधाऱ्यांना सांगितलं, 2014ला आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने संपूर्ण निकाल यायच्या आधीच भारतीय जनता पक्षाला विधानसभेमध्ये बाहेरचा पाठिंबा दिला. आपले देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. आम्हाला चांगल्या